manoj jarange patil आज मुंबईच्या दिशेने जायला निघाले. त्यांच्याबरोबर मोठ्या संख्येने मराठा आंदोलकही मुंबईच्या दिशेने निघाले. या सगळ्यांसाठी कोळगावमध्ये जवळपास साठ हजार लोक जेवतील इतकं अन्न गावकऱ्यांनी पाठवलं.
भरणी होतच नको आता ते. ते वाटलं तर काय होईन, अशीच भरणी मोहर पाठवून देता येईल. हा, तेच मोहर पाठवून देता येईल भरणी.
आत्ता आपण कोळगाव या गावामध्ये आलेलो आहोत आणि ज्या ठिकाणी आज दुपारच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. खरं तर आतापर्यंत तीन चार लोक या ठिकाणी जेवलेले आहेत आणि अजूनही संध्याकाळ होत आली तरी देखील ज्या ठिकाणी दुपारचं जेवण आहे त्याच ठिकाणी जेवणाची कशी सोय केलेली बघू शकताय. कुठून आणल्यात भाकरी या? कोळगाव. तर कोळगाव या ठिकाणी बघू शकतायत आसपासच्या खेड्यातून ह्या सगळ्या भाकरी आणि कोळगावकरांनी ह्या सगळ्या भाकरी आणलेल्या आहेत. कोळगाव पंचक्रोशी, धुमाळ शिरापूर म्हणजे कोळगावच्या आसपास असणाऱ्या पन्नास गावाच्या या भाकरी येतात. आता काय करणार, एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने भाकरी आलेल्या आहेत. दुपारचं जेवण संध्याकाळ होत आलंय आणि तापा अजून पोहोचलेला नाही.
हे आम्ही त्यांच्या पाठीमागे घेऊन चालणार पुढं, त्यांच्या पाठीमागे चालणार पुढं.
हा, पण आता असं सांगितलं जात आहे ज्या ठिकाणी संध्याकाळचं जेवण आहे तिथं जवळपास दोन कोटी लोक जेवतील एवढा स्वयंपाक आहे.
पण ह्याचं करायचं काय आम्ही आम्ही केलेलं आहे आता ते पुढं पार्सलच करायला लागणार.
हे सगळं पुढे घेऊन जाणार आहेत.
त्यांच्या पाठीमागे चालणार आता चालूच आहे.
तर अजून भाकरी येतातच, अजून येतात. सकाळपासून किती लोक जेवले असतील?
दोन्ही दोन अडीच लाखाच्या पुढे गेले.
दोन अडीच लाखाच्या पुढे जेवले असतील. तर म्हणजे संध्याकाळचं जेवण सुद्धा इथं होऊ शकतं एवढं
होऊ शकतंय. आमच्याकडे मटेरियल तेवढं शिल्लक आहे.
एवढा स्वयंपाक या ठिकाणी आहे की संध्याकाळचं जेवण देखील या ठिकाणी होऊ शकतं. एवढं प्रचंड असा स्वयंपाक या ठिकाणी बनवलेला आहे. खरंच माता माऊल्यांनी खूप मोठ्या कष्टाने काल दिलेल्या सूचनेनुसार सकाळी पन्नास पन्नास शंभर शंभर अशा भाकरी एका एका घरून आलेल्या आहेत आणि कोळगाव परिसरातील पन्नास गावातील ह्या सगळ्या भाकरी या ठिकाणी आलेल्या आहेत. सकाळपासनं दोन अडीच लाख लोक जेवलेत आणि संध्याकाळचे जेवणाची देखील इथं सोय होऊ शकते. एवढा प्रचंड असा स्वयंपाक आहे. जेवणामध्ये बघू शकता तुम्ही भाज्या कुठल्या कुठल्या आहेत? मेथी, बैंगन, पालक, या ठेचा आहे, चटणी आहे. खरंच पंक्तीत बसून ह्या बाजरीच्या भाकरी आणि पंक्तीत बसून अशा भाकरीचा भाजीचा आनंद हा एक वेगळाच आनंद असतो. या ठिकाणी बघू शकतायत लोणचं आहे, लोणचाचं एक पातेलं बघू शकतायत. तर हे सगळे लोणचं बघा. हा हे बघा, ह्याच्यामध्ये खरडा, ठेचा, चटणी सगळं एकत्र आहे.
थांबा एक मिनिट. तर बघू शकतात अतिशय प्रचंड असं स्वयंपाक या ठिकाणी जेवणासाठी आणलेला आहे आणि हे सगळे अ, मंडळी इथून मुंबईसाठी रवाना होत आहेत. इकडं प्रचंड असे अ, संख्या जमलेली आहे. आपण इकडं बघूयात, या ठिकाणी एक मुंबईला सायकलवरती प्रवास करत अ, एक व्यक्ती निघालेले आहेत. आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहेत. अतिशय हे सगळे बघू शकतात, हे सगळे मुंबईकडे अ, रवाना झालेले आहेत. manoj jarange patil हे अजून गेवराईच्या आसपासच आहेत आणि या ठिकाणी आपण बघू शकतात, आता आपण कोळगाव या ठिकाणी जिथं दुपारचं जेवण आहे त्या ठिकाणी आहोत आणि एक प्रवासी या ठिकाणी सायकलवर सायकलवरती चाललेले आहेत, बघू शकतात आपण.
बाजूला व्हा थोडं.
एक मराठा.
ए, बाईट होऊन द्या, बाईट होऊ द्या मग.
मला सांगा, आज सगळे लोक गावागावामधून टेम्पो, ट्रॅक्टर, वेगवेगळ्या वाहनांच्या माध्यमातून चालले आहेत आणि चारशे पाचशे किलोमीटर अंतर हे मुंबईचं आहे, तर आता सायकलवरती कसं नियोजन आहे तुमचं?
आता रॅली सोबत मी प्रत्येक गा- गावामध्ये मुक्काम करणार आणि रॅली सकाळी सकाळी निघणार पुढच्या मुक्काम.
हा, अं, किती जण आहेत आता तुमच्यासोबत का तुम्ही एकटेच निघालेत?
सध्या तर मी एकटाच आहे आणि की जर भेटले कुठं जिथं हे आहे समजा सोय केलेली आहे समाज बांधवांनी,
हम्म.
आता या दोन बॅगेमध्ये काय काय?
म्हणजे जिथं जिथं मुक्काम असेल
कपडे आणि हे मेडिकल वगैरे, टॉर्च ते आणि हातऱ्या पांघरायचं.
या ठिकाणी बघू शकताय, संध्याकाळी लागणारं आतरायचं पांघरायचं सगळं सोबत आहे.
जरांगे पाटलांना आपल्या पदयात्रेत गावोगावी अशीच मदत मिळते. असंच त्यांचं गावोगावी स्वागत केलं जात आहे.